Preview. Preview.
Pachora येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ तिसरा अधिवेशन डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न. दिनांक एकोणतीस वार गुरुवार रोजी पाचोरा येथील स्वामी लॉन्समध्ये महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ खानदेश अध्यक्ष किशोर भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली तिसरा अधिवेशन संपन्न झाले. या कार्यक्रमात पत्रकारांना टी शर्ट, घड्याळ व मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार किशोर पाटील, डॉक्टर विश्वासराव आरोटे, सरचिटणीस सचिन गोसावी, इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच कार्यक्रमाला पाचोरा येथील लोकमतचे पत्रकार यांचा सन्मान करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार दिलीप जैन, प्राईम वार्ता संपादक साहेबराव बागुल, नवीन सभासद झाले यांचा राज्य कार्याध्यक्ष परवीन भाऊ सपकाळ यांनी व विश्वासराव आरोटे यांनी सन्मान केला. तसेच प्रवीण सपकाळ यांनी पत्रकारांवर पत्रकारांसाठी जे जे असेल ते ते आयुष्यभर करत राहील, मी माझ्या पत्रकारांना कधी वाऱ्यावर सोडणार नाही असं त्यांचे झालेलं भाषण संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे. त्याचवेळी अमळनेर येथील मार्केट कमिटीचे सभापती यांनी देखील अमळनेर येथील पत्रकारांसाठी जे जे करता येईल तेथे करेल, पत्रकार आमदार घडवू शकतो, आमदार पाडू शकतो, म्हणून पत्रकाराची व्याख्या ही सिंहासारखी असते, सिंह पुढे दिसतो, पत्रकार मागे असतो, म्हणून पत्रकार हा चौथा स्तंभ म्हटला गेला आहे. आज पाचोरा येथील तिसरा यावर खानदेश अधिवेशन संपन्न झालं. तर किशोर राय साकडा यांनी पत्रकारांसाठी दीड महिन्यांपासून आपल्या सहकार्यासह त्यामध्ये विभागीय अध्यक्ष भुवनेश्वर दुसाने, आबा येवले, राकेश सुतार, विठ्ठल मराठी तसेच नवीन संपादकांनी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे सदस्य झाले, त्यांचा देखील सन्मान करण्यात आला. पाचोरा येथील डॉक्टर सहपरिवारासह सन्मान करण्यात आला. सरपंच यांनी चांगली कामगिरी केली, त्यांच्या देखील परिवारासह सन्मान करण्यात आला. काही व्यापारी यांनी उत्कृष्ट काम केलं, त्यांना देखील सन्मानित करण्यात आलं. उद्योगपतींना देखील सन्मानित करण्यात आले, कारण जो चांगलं कार्य करेल त्यांचा सन्मान झाला पाहिजे असे वसंतराव मुंडे, संजय भोकरे व डॉक्टर विश्वासराव आरोटे, परवीन सपकाळे यांनी वारंवार पत्रकारांच्या पत्रकार परिषदमध्ये जो जो पत्रकारिते क्षेत्रात जे जे चांगलं कार्य करेल त्यांचा सन्मान होणारच आणि तो होतोच. यावेळेस क्राईम वृत्ताचे संपादक साहेबराव बागुल यांनी प्रवीण सपकाळे, किशोर राय साकडा यांना शुभेच्छा दिला. तसेच विश्वास आरोटे साहेबांनी त्यांना अभिवादन केलं. त्याचबद्दल क्राईम वृत्ताच्या परिवारातर्फे सर्वांचे व खास करून सचिन गोसावी इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचे मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. तसेच महिलांना देखील यावेळी प्राधान्य देण्यात आलं. काही वक्र संघटनेच्या महिलांनी कायदेशीर सल्लागार म्हणून पत्रकारांवर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या देखील आमदार किशोर पाटील आप्पा यांच्या मार्फत मानसन्मान देऊन सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच प्रवीण सपकाळे यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना आहे, पण सर्वात जास्त मराठा महाराष्ट्रामध्ये पत्रकार संघ म्हटलं म्हणजे महाराष्ट्र पत्रकार संघाची सर्वात मोठी सभासद असून म्हणून वसंतराव मुंडे साहेब, संजय भोकरे, विश्वासराव आरोटे, सर्वांचे माऊली अरुण भाऊ सपकाळे, किशोर भाऊ यांनी सहा हजार किलोमीटरचा पत्रकारांसाठी जो दौरा केला, प्रत्येक तालुक्याला जाऊन पत्रकारांची व्यथा आणि कथा ऐकली आणि ती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या निदर्शनास आणून दिली व त्यावर लवकरात लवकर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे पत्रकारांसाठी या संपूर्ण गोष्टींचे लक्ष देऊ असे देखील आश्वस्त केले. म्हणून प्रवीण सपकाळे यांचे भाषण पत्रकारांसाठी संजीवनी ठरले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.